तर hyderabad gazetteer च्या नुसार मराठ्यांना आरक्षण दिलं जावं अशी मागणी manoj jarange patil यांनी केली आहे आणि obc नेते त्याला काहीसा विरोध करतायत. एकीकडे काँग्रेसचे नेते vijay wadettiwar यांनी obc नेत्यांची आज एक महत्त्वाची बैठक बोलावली आहे आणि असं असताना obc समाजाच्या प्रलंबित मागण्यांसाठी इतर मागास व बहुजन कल्याण मंत्री atul save यांनी उद्या एक महत्त्वाची बैठक आयोजित केली आहे. 4 सप्टेंबरला नागपूरमध्ये राष्ट्रीय obc महासंघाच्या साखळी उपोषणाची सांगता करताना इतर मागास आणि बहुजन कल्याण मंत्री atul save यांनी obc समाजाच्या प्रलंबित मागण्यांच्या संदर्भात लवकरच शासनाच्या स्तरावरती बैठक आयोजित केली जाईल असं आश्वासन दिलं होतं आणि यानंतर मुंबईमध्ये या बैठकीचं आयोजन उद्या केलं जात आहे.
नागपूरमधलं OBCचं उपोषण संपल्यानंतर सावे यांच्या मंत्रालयाच्या वतीनं उद्या एक मुंबईमध्ये बैठक बोलवण्यात आलेली आहे. ती बैठक नेमकी कशासाठी आहे, कुठले प्रश्न अनुत्तरित आहेत आणि या बैठकीला उपस्थित कोण कोण राहणार आहे हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. उद्या नेमकी बैठक कशाची आहे आणि कुणाकुणाला आपण आमंत्रित केलं आहे,
कसं आहे, नागपूरला गेलो होतो, तायवाडे साहेबांच्या उपस्थितीत अनेक लोक उपोषणाला बसले होते. त्यांनी 14 विविध मागण्या आम्हाला सादर केल्या होत्या. त्या सगळ्या मागण्यांवर चर्चा करून त्याचं जे काही अंमलबजावणी करायची असेल, ज्या काही अशा सगळ्या विविध डिपार्टमेंटच्या सेक्रेटरीजना बोलून त्यांच्याबरोबर चर्चा करून त्या ह्याच्यात मार्ग कसा काढता येईल तो मार्ग काढून त्याच्याबद्दल आमची उद्या बैठक आहे.
कुणाकुणाला आपण बोलवलं यामध्ये?
त्यांच्याबरोबरची जी मंडळी त्यांच्याबरोबर उपोषणाला बसले होते ते अनेक अजूनही काही पुण्याची मंडळींचा फोन होता, काही जालन्याच्या मंडळीचा फोन होता, त्यांनाही आम्ही म्हटलं या तुम्ही, आपण चर्चा करून ते सॉल्व्ह करू.
बरं, आता hyderabad gazetteer लागू झालं, याच्यावरनं OBCवरती अन्याय होतोय अशा प्रकारचा एक सूर पाहायला मिळतोय.
असं काही नाही आहे. मी तुम्हाला सांगितलं तसं मागे मी या विषयावर बोललो की या माध्यमातून OBCवर कुठल्याही प्रकारचा अन्याय होणार नाही, OBCच्या आरक्षणाला कुठेही धक्का लागणार नाही. जे हैदराबाद गॅझेटमध्ये जे kunbi चा उल्लेख असेल त्यांना नक्कीच ते त्याचा बेनिफिट मिळणार आहे.
बरं, पण असं आहे की या विरोधामध्ये भुजबळांच्या वतीने एक याचिका देखील दाखल केली जाते आहे, म्हणजे त्यांच्या पुतण्या.
अजून तर दाखल झालेली नाही, झाल्यावर बघू, त्याचा स्टडी करू, त्यांनी काय अभ्यास केला माहीत नाही. आता उद्या मुंबईत चर्चा होईल त्यांच्याशी.
OBCच्या प्रश्नावरती उद्या मुंबईमध्ये एक बैठक बोलावण्यात आलेली आहे आणि त्या सगळ्या संदर्भातली त्यांची ही प्रतिक्रिया होती. कॅमेरामन बाळासाहेब पाचवणेसह मी कृष्णा केंडे, ABP Majha, Chhatrapati Sambhajinagar.